आणि त्यातल्या त्यात मी म्हणेल की स्वतःसाठी पण वेळ काढत जा, इतरांसाठी तर तुम्ही कितीही काम करा. तुम्हाला दाखवते तर हे बघा, इथं छान येलोविश कलरमध्ये तूप रेडी झालेलं आहे. हॅलो फॅमिली, कसे आहात? मजेत ना? तर पुन्हा एकदा नव्या दिवसाची नवीन सुरुवात झालेली आहे नव्या जोमाने. तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या एका इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजमध्ये. आणि आजच्या दिवसाला तुमच्या मनातील सर्व चांगल्याच इच्छा मनोकामना पूर्ण होत ही प्रार्थना करते बाप्पाकडे. चला आता व्हिडिओला स्टार्ट तर मी केलेलंच आहे. सक-, सकाळी सकाळीच मी हेअर वॉश करून घेतला, त्यानंतर कामाला सुरुवात केलेली आहे. सकाळी उठले ना पहिले मी ठरवत असते की माझी प जेवढं सकाळी लवकर काम उरकन तेवढं मी पटकन उरकून घेत असते. इहिकाचे बाबा आहे तोपर्यंत आणि इहिका उठेपर्यंत. ती जर एकदा उठली तर काहीच करून देत नाही, मग तिला पाहत पाहत मला दिवसभर काय करावं लागतं. तर त्यासाठी मी पटकन सकाळी जेवढं उ लवकर उरकन तेवढं उठ उरकवण्याचा प्रयत्न करत असते. पण कसं असतं, कितीही काय झालं ना उरकत नाही, तो जेवढं आपण ठरवतो तेवढं पूर्ण होतच नाही दिवसाला. पण तरीही प्रयत्न चालूच असतात की हां हे कंप्लीट करायचं आहे आपल्याला. आणि इहिकाला पाहत पाहत तेवढं करावंच लागतं मला. चला आता मी पटकन बाकीचं स्वयंपाक आहे ते करून घेते. आणि आपण माणूस आहे, मशीन नाही आहे की मशीन एकदा चार्ज झाली का झटझट झटझट कामं करून मोकळे होतात, तशी आपण नाही आहे. माणूस हा सतत करू शकतो काम, पण इतकंही करू शकत नाही की जेवढी शरीरामध्ये ताकद असते ना तेवढंच तो मेहनत करू शकतो. त्याच्या अति जर तुम्ही करायला जाल ना तेवढं नुकसान होणारच. त्यासाठी माणसाने आपली स्वतःची तब्येत सांभाळून मगच ठरवायचं की किती काम करायचं आहे दिवसामध्ये. रात्री तर आपण झोपतोच, आराम करतोच, तरीही दिवसासाठी मी म्हणेल की तुम्ही प्लॅन करा. हां, एवढं तुमचं शरीर बोलतंय ना आता मला आरामाची गरज आहे, मग थोडासा आराम करा. मशीन कसं आराम करतं, एकदा त्याची बॅटरी <laughs> ती चार्ज झाली का तो बंदच पडतो ना, त्या आणि नंतर चार्जिंग केल्यानंतर ते चालू होतं. तसंच आहे माणसाची बॉडीसुद्धा सांगतेच तुम्हाला, सारखं काम करत राहा असं म्हणत नाही आहे. आंतरिक जी बॉडी आहे ती तिचं काम ते रेग्युलर चालू असतं, चोवीस तास तिचंच काम करत असते. पण बाहेरील म्हणजे बाह्य जी बॉडी आहे ती काय सांगते, तुम्हाला करायचं आहे काम पण तो तेवढ्यापुरतं, अति काम करायला जाल तर त्याची नुकसान भरपाई तुम्हाला करावी लागणार आहे. त्यासाठी थोडासा अंदाज घ्या, हां आता एवढं काम झालं आहे, थोडा आराम करा, मग करा स्टार्ट नवीन.
मग पुन्हा स्टार्ट करा नव्या उमेदीने. त्यासाठी एवढी घाई कशाला, मग झालंच पाहिजे, हे केलंच पाहिजे, कशाला तुम्ही हे करताय? क-, तुम्हाला कोणी आवड देणार आहे का? अरे हा, हिने एका दिवसात एवढं सगळं काम करून टाकलं आहे, आयुष्य पडलं एवढं सगळी कामं करायला आणि आयुष्यभर तीच कामं करत असतो आपण. आणि त्यातल्या त्यात मी म्हणेल की स्वतःसाठी पण वेळ काढत जा. इतरांसाठी तर तुम्ही कितीही काम करा, कदर कोणीही करत नाही. मी सांगते स्वतः क-, करतात, पण एवढं मन मोकळं कोणी करायला मोकळं नाही की हां बाबा माझ्यासाठी लय केलं, हे केलं. तुम्ही एक चूक करा, ती हजारोंपर्यंत पोहोचते, आणि चांगलं करा ते हजारोंपर्यंत पोहोचत नाही. मोजक्याच लोकांपर्यंत तुमची चांगली गुण गुण कळतात, पण जर तुमच्याकडून चूक झाली तर हजारोंपर्यंत पोहोचली जाते. आणि हे माझ्या बाबतीत नाही सांगत आहे, हां, हे प्रत्येक लेडीजच्या बाबतीत आहे, प्रत्येक माणसाच्या बाबतीत आहे, मी म्हणाल <laughs> असं मी म्हणेल. आणि खूप मोठ्या लोकांनी पण सांगितलं आहे की इतरांसाठी जगता जगता स्वतःसाठी पण जगत जा. हे माझे शब्द नाही आहे, हे प्रत्येकाच्या मनातले शब्द आहेत, थोर लोकांचे शब्द आहेत, जे मोठे लोकं झाले त्यांचेसुद्धा हे शब्द आहेत की तुम्ही करताय ना, पण स्वतःसाठी करा. तुम्ही स्वतःच जर चांगले नसाल तर दुसऱ्यांसाठी काय करणार आहे? करू शकताय का तुम्ही? नाही. त्यासाठी स्वतः पण तंदुरुस्त पाहिजे, सुदृढ पाहिजे. दिवसातला वेळ स्वतःसाठी देऊ शकत नाही का? आयुष्य आहे, त्या आयुष्यामधला जो दिवस आहे त्या दिवसातला थोडासा वेळ तुम्ही स्वतःसाठी देऊ शकत नाही का? देऊ शकता. मग काढाय वेळ काढावाच लागणार आहे. दिवस चोवीस तासांचा आहे, त्या दिवसातले रात्रीचे काही बारा तास निघून जात असतील म्हणा, पण दिवसातले बारा तास आहे, त्यातून तो आपण वेळ काढू शकतो ना. मग त्यातले एक तास काढा, स्वतःसाठी काहीतरी करा. मग मी हमखास करते, मी स्वतःसाठी वेळ काढते. आपण माझ्या स्वतःसाठी करत करता मी हिकाला पण वेळ देते, बाकीचे पण कामं करत असते. असं काही लोकांची विचारशक्ती ही असते की हां ती स्वतःसाठी वेळ काढते म्हणजे ती स्वार्थी झाली, असं अजिबात नाही. स्वतःसाठी म्हणजे काय, स्वतःमध्ये आपले आवड, कला, छंद आहेत त्या जोपासण्यासाठी वेळ काढणं महत्त्वाचं आहे, हो की नाही? तुम्हाला पटतंय का मी काय म्हणते? जर तुमच्या कलागुणांना वाव तुम्ही स्वतःच देऊ शकले नाही तर काय उपयोग येते? लहानपणी तुम्ही आठवते शाळेमध्ये किती स्पर्धांमध्ये भाग घ्यायचे, आणि मग नंतर जसं जबाबदारी येतात ना अंगावर, मग अजिबात आपण त्या गोष्टींकडं लक्ष देत नाही, पूर्णपणे दुर्लक्ष करून टाकतो, विसरूनच जातो आपण. लहानपणी शाळेत असताना किती छान क भाषण द्यायचो, रांगोळी काढायचो, मेहंदी काढायचो, प्रत्येक स्पर्धेमध्ये आपण पुढे असायचो. आणि आता काय झालं आहे? सेम. म्हणून तर म्हणते ते छंद तुमच्यातले कलागुण वर काढा. जबाबदारी असतात, त्याकडे पूर्ण दुर्लक्ष करून फक्त कलागुणांनाच वाव द्या असं नाही, दोन्ही पण सांभाळता आलं पाहिजे. मी तर करते, जबाबदारी पण पार पडत असते आणि आणि जे माझे कलागुण आहे तेही जोपासत असते.
जबाबदारी खूप आल्यात माझ्या आयुष्यात. मी म्हणत नाही की मला काहीच जबाबदारी नाही आहे. माझी जबाबदारी पूर्णपणे पार पडत आलेली आहे. याआधी मी बँकॉकमध्ये राहत होते ना, त्यावेळेससुद्धा मी खूप वेळेस माझं कर्तव्य पार पाडण्याचा मी प्रयत्न करत आलेले आहे. आता तर तुम्हाला सांगते, माझे सासरे पण आजारी होते, सासू सासू म्हणजे आई पण आजारी होत्या. त्यावेळेससुद्धा मी एकटीने प्रवास करत, विमानाने प्रवास करत मी इकडे भारतामध्ये परत आले होते. आणि हॉ आई हॉस्पिटलाइज झाल्या होत्या, त्यावेळेससुद्धा त्यांच्याबरोबर मी राहिले होते. घर पण सांभाळणं आलंच, माझ्याबरोबर बाकीचे पण होतेच असं नाही, पण माझी पण जी जी कर्तव्य होती तीसुद्धा मी माझी पार पाडत होतेच. आणि त्यावेळेस मी नवीनच होते, माझा नवीनच प्रवास होता एरोप्लेनचा आणि त्यामुळे मला ती दगदग होते आणि सगळ्यांनाच त्याची खूपच भीती वाटत होते की एकटीने येईल का. <laughs> इकडून आईवडील पण विचारपूस करायचे, इकडं सा सासरकडून पण विचारपूस करायचे आणि इकडून हबी पण विचारपूस करायचे फोन करून, कुठे पोचली, काय करते, वेळेत घरी पोचली का असं विचारून. पण तो मी एक्सपिरियन्स घेतला नसता तर मी अजूनपर्यंत तेवढी कॉन्फिडन्स झाली नसते, मी तेवढा माझ्यात कॉन्फिडन्स आला नसता की मी ते ओव्हरटेक केलं नसतं. काय आपल्या मनात ज्या भीती असतात ना त्यावर मी मात केली नसते. आणि यस, अशी एक्सपिरियन्स यायला हवेत, अशी जी काय रिस्पॉन्सिबिलिटी आहे ती आपल्यावर आली पाहिजे आणि ती आप आपण ती किती निष्ठेने पूर्ण करतो ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आणि मी खूप नशीबवान आहे की देव माझ्याबरोबर आहे, तो माझ्याकडून सर्व काही करून घेत असतो आणि त्याला माहीत आहे मी कुठे चुकते आणि कुठे चुकत नाही आहे, त्यामुळे माझी पूर्णपणे निष्ठा असतेच. आता विषय हा पण इथे येतो की तुम्ही देव किती मानता. आता हा विषय मी थोडा वेगळ्या पद्धतीने सांगन की देव मानणं म्हणजे काय, तुम्ही मंदिरात जाऊन फक्त बसून देवदेव करणं नाही. देवाला काय लागतं माहिती आहे का, तुम्ही मनापासून मनातून किती देवाला तुम्ही हाक मारताय, किती भावाने तुम्ही हाक मारताय, जो भक्तिभाव असतो ना तो किती तुम्ही हे करताय. काहींचं इतकं करतात माहीत नाही, पण मी इथं विषय आलाय म्हणून बोलते हां, बाकी माझा दुसरा दृष्टिकोन नाही आहे. इतकं करायचं इतकं करायचं पैसे देऊन हे करून, अरे काय त्याचा उपयोग आहे का? तुम्ही स्वतः किती मनातून निर्मळ आहात, किती मनातून तुम्ही देवासाठी करताय. फक्त देवासाठी तुम्ही फिर फिर फिरा, इथं पैसे घाला, तिथं हे करा, आणि मनातून जर तुम्ही म्हणतात ना तो शब्द एक तुम्हाला माहीतच असेल, तो काय मी इथं उल्लेख करत नाही आहे. त्यासाठी माणसाने अगदी निर्मळ असलं पाहिजे आणि आणि मनामध्ये कोणाबद्दल काहीही विचार असा केला गेला नाही पाहिजे जो वाईट विचार, कोणाची निंदा अजिबात करू नये मला असं वाटतं आहे. मला आठवते माझी आईची आई म्हणजे माझी आजी, तिचं नाव बाई होतं. ती कधीही देवळात गेली नाही. ऑफकोर्स मी सांगू शकते, थोडी काही सारखी देवळात जात नव्हती की मंदिरात जात जात नव्हती की देवा माझं हे कर, माझं घर चांगलं आहे, माझ्या माणसांना हे चांगलं ठेव, असं तसं. ती फक्त येणाऱ्या जाणाऱ्यांना तेवढी भाजी भाकरी पोटभर खाऊ घालत होती, लहानल्यांना पाणी देत होती. पण मनातून इतकी भावना होती ना, भक्तिभाव जो होता ना, ती तिच्याकडं पाहून मला तो दिसत होता. मी बघायचे तिच्याकडं की अरे किती करते आजी, तू कधी देवळात जात नाही, पण इतकं काय करते ना. पण तिचा शेवट ना खूप छान झाला आहे. तिने माणसांसाठी इतकं केलं, तिचा शेवटसुद्धा देवाचा दिवस असतानाच झाला, म्हणजे निधन झालेलं. म्हणून मला इतका आनंद वाटतो ना, देवसुद्धा पाहत असतो कोण किती काय करतो, त्याच्यापासून काहीच झाकलेलं नसतं. घरामध्ये कॅमेरा लावतो ना आपण, इथं तिथं कॅमेरा लावतो नजर ठेवायला, मोबाईलवरून आपण पाहतोय. हा कॅम कॅमेरा काहीच कॅप्चर करू शकत नाही आहे. कॅ वरती बसलेला तो आहे ना देव, तो मेन कॅमेरा आहे, त्याच्याकडं सगळं असतं. <laughs> ते ते नंतर दिसतंच, ते काय कोणाला सांगायची गरज नाही आहे. तर विषय तो नाही आहे, <laughs> तुम्ही विषयाला विषय आले म्हणून मी इथं बोलले, पण विषय हा आहे, तुमच्या कलागुणांना वाव देत चला, कितीही जबाबदारी येऊ द्या, पण स्वतःसाठी तेवढं वेळ तुम्ही काढत चला. चला आता मी मी खूप गप्पा मारल्या तिथं, तुम्ही आता पुढे व्हिडिओमध्ये बघाच मी काय काय करते. तर आत्ता पाऊस आलेला आहे, तर तुम्हाला दाखवते. तर हे बघा इकडे आता जोरात पाऊस चालू झालेला आहे आणि ढगांचा सुद्धा आवाज येतोय. जोराचा पाऊस आलेला आहे आज. आज आपल्याकडे पाऊस चालू आहे का मला कमेंट करून नक्की सांगा. हाय करा, हाय कर, हाय. ही का करते इकडे हाय पाय. तर दिसतंय का? ओ काय काय तुला उचलून घेऊन काय करू बघू मी, थांब एक मिनिट हा, घेते तुला. तर इकडे आता मी पातेल्यामध्ये दुधाची साई घेतलेली आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की जी दुधाची साई काढली होती, एकच मिनटं बाबा, दुधाची जी साई काढली होती पातेले भरून, ते त्या दुधाच्या साईचं मला तूप बनवायचं आहे. आणि <laughs> आता किती दिवस झाले मी खरंच टाळाटाळ करत होते की नाही मला ना आत्ता सध्या नाही करायचं आहे, आणि मला टाईमसुद्धा मिळत नव्हता, त्यामुळे म्हटलं चला आता नंतरच करूया. पण आज मस्त असा पाऊस पडला, थंडगार वातावरण झालेलं, तुम्ही पाहिलंच आहे ना व्हिडिओमध्ये. आणि थंडगार वातावरण झालं त्या हां <laughs> ये असं कड्यावर बसायचं आहे की नाही.
आणि तूप बनवायला खूप वेळ जातो, त्यामुळे म्हटलं आता हाय थंडगार वातावरण झालेलं आहे तर चला. पण काही नाही, थोडा वेळच पाऊस पडलेला आहे आणि परत ऊन पडलं आहे आणि परत गरम व्हायला लागलं आहे. चेहऱ्यावर तुम्हाला दिसतंय. <laughs> आणि तुम्हाला दाखवते, थोडा वेळ थांबा, हिला खाली ठेवते. आणि आता मी ना त्याला सारखं हलवत आहे. आणि जाड बुडाचं पातेलं घेतलं आहे, मेन म्हणजे पातळ बुडाचं घेतलेलं नाही आहे, कारण की काय होतं जाड बुडाचं असलं ना मग जास्त खाली लागत नाही तळाशी, नाही तर लाल लाल कलर येऊन जातो, करपूस जे तुपाचा वास म्हणतो ना आपण, चव आहे ती करपूस होते. आणि एक काळजी नक्की घ्यायची, जोपर्यंत तूप सुटत नाही आहे, साईपासून तूप बाजूला होत नाही आहे तोपर्यंत ते सारखं हलवायचं. अगं मम्मा, आणि हलवत राहायचं, मधून मधून हलवत राहायचं आहे. ओ गौरांनी, चल खाली उतर, मी थोडं दाखवू का? यांना दाखवते ना, बघ यांना दाखवायचंय. <laughs> दाखव ए, दाखवू का सांग? हाय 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 हाय. हे बघा आता तूप सुटायला लागलेलं आहे, दाखवते एक मिनिट. हा बाबू खाली उतर, दोनच मिनिटं, दोनच मिनिटं. तर हे पहा इकडे आता कलर तुम्हाला दिसत असेल, येलोविश कलर आलेला आहे, तूप तूप सुटायला लागलेलं आहे. मी गॅस थोडा मोठा करते आणि मग थोड्या वेळाने परत कमी गॅसवर करणार आहे, मीडियम टू लोमध्ये. तुम्हाला दिसत असेल की आता तूप सुटायला लागलेलं आहे, हे पहा. आता शेवट शेवट मी मोठा गॅस केला आहे आणि पटपट हलवून घेते. मीडियम टू हाय केलेला आहे गॅस. चला आता मी तूप करून घेते पटकन, मोठ्या गॅसवर ठेवलं आणि हलवते जरा पटापट, म्हणजे त्यानंतर मी त्याला गार करेल आणि मग तूप गाळून घ्यायचं आहे. आणि फायनली तुम्हाला दाखवेल मी की तूप किती निघाले आहे. So must watch. गार झाल्यानंतर मी तूप काढलं आहे डब्यामध्ये, ह्या छोट्याशा तुम्हाला दाखवते. तर हे बघा इथं छान येलोविश कलरमध्ये तूप रेडी झालेलं आहे आणि मस्त असा छान वास सुटलेला आहे आणि घरात असा गोड वास सुटलेला आहे, तुपकटचा वास सुटलेला आहे आणि हे खाण्यासाठी रेडी आहे. शेवटी एवढेच म्हणेल, स्वतःसाठी वेळ काढा आणि तुमच्या कलागुणांना वाव द्या.
I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण की असेच नवीन नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या, हसत राहा, लाईफ एन्जॉय करत राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.